श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे. राशीनुसार करा हे उपाय, सर्व संकटातून निघणार मार्ग. हिंदू दिनदर्शिकेनुसार श्रावण महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यात विशेषतः शंकराची पूजा करणे विशेष फलदायी असते. श्रावणात महादेवाची पूजा करणं, शिवलिंगाचा जलाभिषेक करणे शुभ मानले जाते. या काळात भोलेनाथाचे भक्त शिवभक्तीत तल्लीन राहतात. यंदाच्या श्रावणात काही विशेष योग तयार होत असल्यानं याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव सर्व राशीवर दिसून येईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या राशीसाठी साधे ज्योतिष उपाय करून शंकर भोलेनाथाची कृपा मिळवू शकता. तज्ज्ञ ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार जाणून घेऊया कोणत्या राशींनी कोणते उपाय करावेत. मेष रास. या राशीच्या लोकांना श्रावण महिन्यात अनेक शुभ परिणाम मिळतील आणि तुमची सर्व कामे पूर्ण होताना दिसतील. परंतु तुम्ही विशेष ज्योतिषीय उपाय करून पाहिल्यास वर्षभर भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहील. उपाय: श्रावणात सोमवारी व्रत केल्यास ते तुमच्यासाठी फलदायी ठरेल. या दिवशी तुम्हाला विधिपूर्वक उपवास करावा लागेल आणि शिवाची पूजा करावी लागेल. दुसरी रास म्हणजे वृषभ रास. श्रावण महिना तुमच्यासाठी संमिश्र संकेत देत आहे. तुम्हाला काही समस्या जाणवतील. श्रावणाच्या मध्यापासून तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. तुम्हाला विशेष ज्योतिषीय उपाय करावे लागतील. त्यासाठी उपाय म्हणजे श्रावण महिन्यात शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि शक्य असल्यास 11 बेलपत्रात श्रीराम लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. सर्व समस्या दूर होतील. तिसरी रास म्हणजे मिथुन रास. श्रावण महिना या राशीसाठी खूप शुभ आहे, परंतु तरीही तुम्हाला या महिन्यात काही ज्योतिषी उपाय करण्याचा फायदा होईल, जेणेकरून तुमच्या घरात सदैव सुख समृद्धी राहील. त्यासाठी उपाय: या संपूर्ण महिन्यात शिवाची भक्ती करा आणि शिव चालिसाचे पठण केल्याने मन आणि मेंदूचे तणाव दूर होतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी श्रावण महिन्याची सुरुवात काही समस्यांनी होऊ शकते. तुम्हाला कामाचा ताण वाढू शकतो.
तुम्हाला व्यवसाय आणि नोकरीतही अडचणी येऊ शकतात. त्यासाठी उपाय श्रावणामध्ये गायत्री मंत्राचा उच्चार करताना भगवान शंकराला जल अर्पण करा. सर्व संकटापासून मुक्ती मिळू शकते. सिंह रास. तुमच्या राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ आहे आणि तुमच्यावर भगवान शिवाचा पूर्ण आशीर्वाद असेल. परंतु पुढील काळ आणखी चांगला बनवण्यासाठी तुम्हाला काही ज्योतिषीय उपाय करावे लागतील. उपाय म्हणजे या महिन्यात भगवान शंकराला आंब्याचा रस अर्पण करा आणि त्यासोबत महामृत्युंजय मंत्राचा जप करा. या उपायाने करिअर संबंधित काही समस्या येत असतील त्यापासून तुमची सुटका होईल. कन्या रास. श्रावण महिन्यात तुमच्यासाठी चढ उतार असू शकतात. तुम्ही मोठ्या वादात पडू शकता आणि तुमची धावपळ सुरू होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही अडचणी येऊ शकतात. त्यासाठी उपाय म्हणजे कोणतीही मोठी समस्या टाळण्यासाठी तुम्ही शिव आणि पार्वतीचा जलाभिषेक करा. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना संमिश्र परिणाम घेऊन येईल. तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला करिअरमध्येही अडचणी येऊ शकतात. तुम्हाला व्यवसायात काही नुकसान देखील होऊ शकतात. त्यासाठी उपाय म्हणजे श्रावण महिन्यात भोलेनाथाला पाणी, भस्म आणि पांढरे चंदन अर्पण केल्यास लाभ होईल. वृश्चिक रास. श्रावणाचा संपूर्ण काळ तुमच्यासाठी खूप शुभ आहे. ज्योतिषशास्त्राचे उपाय आजमवले तर तुम्हाला तुमच्या भविष्यात अधिक शुभ परिणाम मिळतील. त्यासाठी उपाय म्हणजे श्रावणामध्ये पाणी आणि काळे तीळ घालून भगवान शिवाचा जलाभिषेक करावा आणि दररोज शक्य नसल्यास सोमवारी शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. धनुरास. श्रावणाचा संपूर्ण महिना तुमच्यासाठी शुभ आहे, परंतु या काळात तुम्ही काही उपाय करून पाहिल्यास नवीन व्यवसाय सुरू करण्यास आणि नोकरीमध्ये विशेष स्थान प्राप्त करण्यास मदत होईल. उपाय म्हणजे श्रावणात भगवान शिवाचा अभिषेक आपल्या क्षमतेनुसार म्हणजेच पाण्याव्यतिरिक्त कच्चे दूध आणि मधाने अभिषेक केल्यास विशेष फायदा होतो. मकर रास. राशीच्या लोकांसाठी श्रावण महिना अडचणींनी भरलेला आहे. नोकरी आणि व्यवसायात अडचणी येऊ शकतात. या महिन्यात तुमचा खर्च वाढू शकतो. यासोबत तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही सामोरे जाऊ लागू शकते. उपाय म्हणजे श्रावण महिन्यात हनुमान चालिसाचा पाठ करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. कुंभ रास. या महिन्यात तुम्हाला काही समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. काही खास ज्योतिषी उपायाने तुम्ही समस्यांमधून बाहेर पडू शकाल. उपाय म्हणजे शंकराला पाण्यात मध मिसळून अर्पण करण्यासोबतच शिव चालिसाचा पाठ करण्याचा सल्ला दिला जातो. मीन रास. राशींच्या लोकांसाठी श्रावण महिना शुभ आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. त्यासाठी उपाय म्हणजे श्रावण महिन्यात भगवान शंकराला पाण्यात मध, अष्टगंध आणि तीळ घालून अर्पण करा आणि रुद्राष्टक पाठ करा. धन्यवाद.